सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. सन्मान महाराष्ट्र, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं.
करमाळा तालुक्यातील उजनी जलाशय काठावरील शेती पंपाचा वीज पुरवठा आठ तासावरून सहा तास केल्याने जलाशय काठावरील शेतकरी आक्रमक झाला असून त्यांनी आज करमाळा तालुक्यातील वांगी नंबर एक येथे बैठकीत सरकारच्या या निर्णयाचा जोरदार घोषणाबाजी करत निषेध केला व तात्काळ सकारात्मक निर्णय न झाल्यास सरकारमधील पक्षांना याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशाराही दिला. सरकारने तात्काळ वीज पुरवठा पूर्ववत आठ तास करावा अशी एकमुखी मागणी करण्यात आली. या बैठकीस उजनी धरणग्रस्त संघर्ष समितीचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजी बंडगर, उपाध्यक्ष भारत साळुंके, आदिनाथचे माजी उपाध्यक्ष शहाजीराव देशमुख, माजी पंचायत समिती सदस्य सुहास फकडे, आदिनाथचे माजी संचालक पांडुरंग जाधव, मकाईचे संचालक युवराज फकडे, केळी उत्पादक संघाचे अध्यक्ष महेंद्र पाटील, सचिव अर्जुन तकीक, वांगीचे माजी सरपंच विठ्ठल शेळके, वांगी तीनचे सरपंच मयूर खकडे, सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ खकडे, वांगी चार भिवरवाडीचे सरपंच रामचंद्र सूळ, उपसरपंच भाऊसाहेब शेळके, नितीन तकीक, अमर आरकिले, अतुल आरकिले, राजकुमार देशमुख, तानाजी देशमुख, भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण केकान, धनंजय गायकवाड, दादा भोसले, पांडुरंग खरात, सचिन देशमुख, भाजपा अभियंता सेलचे जिल्हाध्यक्ष शुभम बंडगर, विष्णुपंत वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते गौतम मोरे, आबा सरडे, चंद्रकांत देशमुख, लक्ष्मण मंगवडे, सुग्रीव नलवडे, गणेश पाटील, कांता खरात, प्रदीप वाघमोडे, मंगेश जगताप, भगवत जगताप व नागरिक उपस्थित होते.